दारिद्र्याने पिडलेला होता. आणि महाराज, ज्याच्याकडे दारिद्र्य आहे त्याचं दुःख त्यालाच माहित आहे. भगवंताने सुख अफाट द्यावं, पण दारिद्र्य आणि दुःख कोणालाच बनवावं नाही. मोठ्या लोकांचे लेकरं दिवसाचे ड्रेस बदलतात, पण गरीबाच्या लेकराले धुवून तोच ड्रेस घालावा लागते. अरे माझ्या कपड्याला प्रेस मिळत नव्हती तर तांब्याच्या गडव्यात विस्तव टाकून प्रेस करणारा मीच हो निंबाजी महाराज. पण हरी कृपे त्याचा नाश झाला. नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाणत असे. महाराज, या जगात ज्याच्या मनात चिंतन भगवंताचं आहे. सुदामदेव सुशीलानं सांगितल्याप्रमाणे निघाले आहे. सुशीलानं सांगितलं, जा बरं, आपल्याकडे गाडी नाही, आपल्याकडे सायकल नाही, आपल्याकडे खाण्याची व्यवस्था नाही, सुदामदेवाला कपडे नाही. सुदामदेव दुःख दारिद्र्याने पिळलेले होते, शरीरानं व्याकुळ होते, शरीरातल्या हड्ड्या दिसत होत्या. आणि सुदामदेव सुशीलाच्या प्रमाणे सुशीला ती सुशीला सुदामदेवाला तिलक करते आणि सांगते, राजाकडे गेल्यावर काहीतरी राजाला मागा बरं. सुशीलानं सुदामदेवाचं दर्शन घेतलं आणि सुदामदेवाच्या त्या दुपट्ट्यामध्ये, त्या रुमाला, त्या शेल्यामध्ये एका कोपऱ्याला पोहे बांधून दिले. सुदामदेवानं आ.